मादी सेटिंग मोठ्या प्रमाणात लागणं गरजेचं आहे. नर सेटिंग आहे तर शेतकऱ्याचं मोठं नुकसान आहे.
हा.
काय करता तुम्ही मग ह्या स्टेजला काय केलं मादी सेटिंगसाठी आणि मधमाशीचा काय उपयोग केला इथं?
ह्याच्यासाठी सुरुवातीला सर मध सगळं नरकळीच निघली होती झाडावर फुल.
म्हणजे इतर मारल्यानंतर.
इथेर मारल्यानंतर फुल सेटिंग झाली, ते नरकळ निघले सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
नरकळ 15 ते 20 दिवसात पूर्ण ते गळून गेले, सगळं बहुत लाल भडक झाले, झाडावरती काय सेटिंग राहिलं नाही.
हा. बर.
त्यानंतर मधमाशीचाही प्रयोग केला, मग कडनी शेवग्याची झाड आहे, ती मक्काचं प्लॉट हे आहेत, त्यामुळे काय मधमाशीच्या पेट्या काय ठेवल्या नव्हत्या.
हा हा हा. ऑटोमॅटिक मधमाशी होती.
ऑटोमॅटिक 1 मार्चच्या नंतर मधमाशी येऊन ते कसं सेटिंग झालं ते पण आमच्या लक्षात आलं नाही सर.
हा. बर, मधमाशी यावं आकर्षित हो असं काय कोणतं स्प्रे काय सोडलं काय होतं तुम्ही?
हो आहे सर, थोडं गुळ बडीशेप असं फवारणी घेतो सर त्यासाठी.
हा. आणि खरं तर ज्या पद्धतीनं आपण मधमाशीनंतर चांगल्या सेटिंग करून घेतो प्रत्येक झाडाला, मादी सेटिंग मोठ्या प्रमाणात झाले. मोठं चॅलेंज काय असते की मालाची साईज पण वाढवायची असते आणि त्यासोबत रोगाला पण कंट्रोल करायचे असते.
हो.
हे लय मोठं चॅलेंज शेतकऱ्याकडे आहे. त्यासाठी एक तुम्ही शेतकरी म्हणून काय अनुभव येतात सांगता?
ह्यासाठी सर आपण टॉप गोल्ड म्हणून एक औषध आहे.
टॉप गोल्ड.
हा.
हा.
आणि मायक्रोन्यूटन मधून त्यांचं जे औषध आहेत का जीवाणू, हे बॅक्टेरियानाशक खालनं सोडलेलं आहे ह्याला फुगवणीसाठी.
हा. हा.
हा, नवक्रांतीचं अन्नदाता म्हणून बॅग आहेत ते सोडलेले आहेत, आपण वापर केलेला.
किती सोडले बाहेर?
ह्याच्या एक 4 बॅगा सोडलेल्या आहेत. आणि टॉप गोल्डची शेवट चकाकी आणि साईज फुगवण्यासाठी माल लोड असल्यामुळं हे टॉप गोल्डचे एक 4 केंड 5-5 लिटरचे सोडलेले आहेत, 20 लिटर.
हा.
हा, 20 लिटर दिलेलं आहे.
20 लिटर दिलं. बर, त्याचा काय आहे म्हणजे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळाला काय असतं सांगताय?
हो सर, त्याचा रिझल्ट म्हणजे मालावर शेंड्यावरचा सुद्धा माल मोठा झाला, फुगवण झाली आणि चकाकी आली.
हा हा.
एवढा झाडावरती 250 ते 300 नग असून त्याचं शेंड्यावरचा सुद्धा माल 250 ते 300 350 ग्रॅम पर्यंत झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर.